हल्ली टाईम मॅनेजमेंटचा खूप बोलबाला आहे. टाईम मॅनेजमेंट, वेळेचं व्यवस्थापन, वेळ अशा पद्धतीनं करा की तुमचे वेळ वाचला पाहिजे, कमीत कमी वेळात जास्तीत जास्त कामं व्हायला पाहिजेत. सगळं खरं आहे, पण तरीसुद्धा हेही त्याच्याबरोबरचं खरं आहे, हे करायचं कसं, बरोबर? मग हे करायचं कसं, त्याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट नेहमी ऐकलेली असती, टू do list बनवा. आपल्या फोनवर सुद्धा ती लिस्ट असती, आपल्या डायरीमध्ये असतं to do list, things to do. To do list म्हणजे things to do in a day. त्या दिवसामध्ये, त्या महिन्यामध्ये, आठवड्यामध्ये कुठली कुठली कामं करायची आहेत याची एक यादी बनवायची. या यादीत हवं काय काय आणि काय नको याची आपल्याला आज चर्चा करायची आहे. कारण होतं असं की टाइम मॅनेज करायचं आहे, वेळेचं व्यवस्थापन करायचं आहे, बरोबर आहे, आणि टू do लिस्टमध्ये एवढ्या गोष्टी भरलेल्या असतात की त्या गोष्टी आपण पूर्ण करणार आहे का करणार नाही आपल्यालाही माहीत नसतं आणि सगळा कन्फ्युजन होतं. ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी टू do list कशी आदर्श बनवूया आपण, कशी चांगल्या प्रकारे प्रिसाईज ठेवू शकतो याचीही चर्चा करणारा हा व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. टू do list म्हणजे दिवसभरात आपण जी कामं करायची आहेत त्या कामांची एक यादी बनवणं. हे काम फार पूर्वीपासून आपण करत असायचो. अगदी शाळेत असताना सुद्धा आपण लिहून आणायचो की घरचा अभ्यास, गृहपाठ काय काय आहे आपण लिहून आणायचो, अभ्यास काय. तेव्हा आपण काय करायचो, मराठीच्या आपल्या टीचर असायच्या, मराठीच्या बाईंनी सांगितलं की या धड्यावरचे प्रश्न लिहून आणा रे, मी त्याची उत्तरं लिहून आणा. आपण त्या वहीच्या मागच्या बाजूला लिहायचो की ह्या धड्याची उत्तरं लिहिणे आहे, कविता पाठ करणे आहे, कविता बाई शनिवारी विचारणार आहेत, धड्याची उत्तरं उद्याच पाहणार आहेत, शनिवारपर्यंत आपल्याला वेळ आहे, कविता तेव्हा पाठ करू. विसरायचो आपण आणि मग मार खायचो, ती गोष्ट वेगळी, पण हे लिहायचो आपण. गणितं किती सोडवायची, पन्नास गणितं सोडवून आणायची आहेत पुढच्या रविवारपर्यंत, काय जो मंगळवारपर्यंत आपण लिहायचो. वेगवेगळ्या वयांच्या मागच्या बाजूला लिहायचो. नाही, मी तरी लिहित होतो, माझ्या वर्गातली बरीच मुलं लिहित होती. पुढं मोठे झाल्यावर आपण ह्याच गोष्टी कॉलेजला गेल्यावर अभ्यासाचं वेळापत्रक बनवायला लागलो. म्हणजे मी दहावीच्या वेळेस ते सुरू केलं होतं, अभ्यासाचं वेळापत्रक. इव्हन छोट्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे ते करत असतो, प्रत्यक्ष लिहिलं नाही तरी करत असतो, पण मी लिहिले लिहिलं होतं की हा या दिवशी हा अभ्यास करून या ह्याला हे संपलं पाहिजे. शेवटी शेवटी एस्पेशली आपली बोर्डाची परीक्षा असते दहावीची, ती परीक्षा जवळ आल्यानंतर जे नियोजन करणं गरजेचं असतं त्या नियोजनात लिहून ठेवलं होतं. कारण तेव्हा पेपर्स पण सोडवावे लागायचे घरी, म्हणजे आजही सोडवतात मुलं, मी घरी सोडवायचो त्याचं सांगतोय मी. मग मी गजर लावून ते पेपर वगैरे सोडवायचो. सेम प्रत्येक विषयाचं तसं करायचो. तर याचं नियोजन केलेलं असायचं. हीच सगळ्या गोष्टी आपण पुढे मोठे होतो, करिअर चालू करतो, शिक्षण, नोकरी, बिझनेस या सगळ्यामध्ये या टू do लिस्टचा फार महत्त्वाचा वाटा असतो.
दरवर्षी नवीन वर्षाची डायरी येते, डायरीमध्ये आपल्याला काहीतरी लिहायचं असतं. ते डायरीच्या दोन प्रकारे लिहिलं जातं. एक म्हणजे डायरीमध्ये रोजची कामं लिहायची किंवा डायरीमध्ये रोज झालेल्या दिवसाचा एक गोषवारा लिहायचा. अशा दोन प्रकारे डायरीचा उपयोग असतो. आपण किती करतो हा भाग आपण सध्या चर्चा नको करूया. जोक्स अपार्ट, पण आपल्याला to do to do list चांगल्या प्रकारे बनवायला पाहिजे. कारण काय होतं, टू do लिस्टमध्ये आपण काहीही कामं भरत जातो, भारंभार कामं भरत जातो. दिवसातली पंचवीस कामं आपण लिहिलेली असतील तर आपण जेवढा वेळ जागे असतो, जेवढा वेळ एफिशियंटली ॲक्टिव्ह असतो, तेवढ्या वेळात ती कामं होत नाहीत, कामं उद्यावर पडतात. उद्याची पंचवीस प्लस आजची बारा अशी सदतीस कामं उद्यावर पडलेली असतात. म्हणजे उद्या जर आज आहे असं समजलं तर सदतीस कामांची लिस्ट बघूनच आपण चक्कर येते आपल्याला, आपण म्हणतो नको करायलाही. मग त्यातली परत बॅकलॉग पडतो, नंतर आपण टू do list करायचंच बंद करतो, मरू दे, होतच नाहीये. त्याच्यापेक्षा प्रिसाईज ठेवली, त्या त्या दिवशी ती कामं संपवून टाकली तर जास्त सोपं होतं. टू do लिस्टमध्ये काय काय हवं? मुळात आधी बनवताना कशी बनवायला पाहिजे तर प्राधान्यक्रम ठरवायला हवं. प्राधान्यक्रमामध्ये दोन प्रकार त्याच्यात परत विभागणी करायची. एक म्हणजे आपल्याला जी कामं स्वतः करायची आहेत आणि दुसरी आपल्याला जी कामं करवून घ्यायची आहेत. Things to do and things to get done अशा दोन लिस्ट पाहिजेत आयडियली. ते प्राधान्यक्रम आपले ठरवले गेले पाहिजेत. आज मला काय काय हे कामं करायचे आहेत, आज मला ही कामं करवून घ्यायची आहेत, हे दोन गोष्टी पाहिजेत. कालच्या राहिलेल्या कामांचा ब्लॅक बॅकलॉग असतातच, ती दोन तीन एखाद दुसरं काम असतं जे कालचं राहिलेलं असतं, तुमच्यामुळेच राहिलेलं नसतात, तुम अन्य कोणावर अवलंबून असतात, त्यांच्यामुळे राहिलेले नसतात, सिच्युएशन्स तशा झालेल्या असतात त्याच्यामुळे राहिलेल्या असतात. फॉर एक्झाम्पल, आपण कुठेतरी मीटिंगला गेलेलो असतो, आपल्याला यायला उशीर होतो, ट्रॅफिकमध्ये अडकतो आपण, ट्रॅफिकमध्ये स्वतः ड्राईव्ह करत असल्यामुळे आपल्याला त्या मेलला उत्तर देणं शक्य नसतं, घरी येऊन कंटाळलेलो असतो, जेवतो, काहीतरी एंटरटेनमेंट, वाचन किंवा अजून काय, किंवा दमून झोपलेलो असतो आपण, ते काम आपल्याला करायला झालेलं नसतं. दुसऱ्या दिवशी आपल्याला ते काम बॅकलॉगमध्ये पडतं. प्रायोरिटीवर ते काम करावं लागतं आपल्याला, कारण प्रायोरिटी शेवटी जी असते त्यासाठी थोडा एक अर्धा तास आधी काढून, वेळ काढून आपण ते करून टाकायचं. त्यामुळे आधी राहिलेली, आधीच्या दिवसाची राहिलेली कामं त्या आपल्या टू do लिस्टमध्ये आजच्या तारखेची आजच कामं असतील, पण त्याच्यामध्ये बॅकलॉग हा एक वेगळा सेक्शन त्याच टू do लिस्टमध्ये करून वरती लिहायचं, कालची कामं कॅरी फॉरवर्ड झाली ती करायला पाहिजे. या लिस्टची सारासार अशा पद्धतीनं विभागणी व्हायला हवी की जी कामं आपल्या ग्रेटर गोलसाठी आवश्यक आहेत, आयुष्यात जे ध्येय आपल्याला गाठायचं आहे, जे बनायचं असतं टॉप गोल, त्या गोलच्या दृष्टीनं ही कामं मोठा मोठा त्या दिवसात त्या गोलसाठी मी किती वेळ देणार आहे.
मी एक पुस्तक लिहितोय, मला वर्षाच्या आत ते संपवायचंय. उदाहरणार्थ त्या पुस्तकातला एक परिच्छेद मी रोज लिहिणार आहे किंवा एक प्रकरण, एक प्रकरणातला एक पॉइंट मी रोज लिहिणार आहे. हा झाला ग्रेटर गोल. मग ती कामं त्याच्यामध्ये पुस्तक म्हणून असं जे काय पुस्तकाचं टायटल असेल किंवा त्या सब टॉपिकचं नाव असेल ते म्हणून लिहायला पाहिजे की ती ग्रेटर गोल्समध्ये येणारी कामं आहेत आपली. मग त्यात अजून काही असतील तर ती लिहायला हवं. रोजच्या आयुष्यातली गरजेची कामं की जी करायलाच पाहिजेत, ऑफिसमध्ये आपल्या कामं असतात ती कामं आपल्याला करायलाच पाहिजेत, ती कामं लिहायला पाहिजेत की जे आज ह्याला भेटायचंय, ह्याला कोटेशन द्यायचंय, याच्या कोटेशनला उत्तर द्यायचंय, हा वेंडर फायनलाइज करायचा आहे. बरं, या सगळ्या कामं लिहिताना त्या कामाला साधारण वेळ किती लागणार आहे हे पण लिहायला पाहिजे की ईमेलला मला दहा मिनिटं लागत असतील ईमेलला उत्तर द्यायला, किंवा नवीन ईमेल ड्राफ्ट करायला मला वीस मिनिटं लागणार असतील. तो तो वेळ टेंटेटिव्ह वेळ त्याच्यामध्ये लिहिलेला असला पाहिजे, किती वाजता आपण हे करणार आहे ते लिहिलेलं असलं पाहिजे आणि we have to follow that. ते त्या त्या वाजता थोडंफार पुढं मागं पण होईल. एखाद्याला अमुक वेळेला भेटायचं आहे तर त्या वेळेला त्याला भेटलं गेलं पाहिजे. मला मध्ये मी एका बिझनेसमनचं उदाहरण वाचलं होतं की ते काय करायचे की ते कुणालाही त्यांच्या स्वतःच्या कॅबिनमध्ये भेटायचे नाहीत, कारण ते म्हणायचे माझ्या कॅबिनमध्ये लोकं आली तर त्यांना बाहेर हाकलणं मला अवघड जातं त्यांची कामं झाल्यावर, त्यापेक्षा मी त्या लोकांच्या कॅबिनमध्ये जातो, दहा मिनिटाचं बोललो मी, मी बाहेर पडतो. असं स्मार्ट वर्क करायला पाहिजे आपल्याला. प्रत्येक वेळी आपण रिसिव्हिंग एंडला असतो असं नाही, काही वेळेला असंही असतं की आपली दुसऱ्यांकडे कामं असतात ती अशी करवून घ्यायची आपण, ते आपल्याला स्मार्ट वर्क करून तो वेळ मॅनेज करायला पाहिजे. जी कामं आपल्या कुटुंबाच्या दृष्टीनं गरजेची आहेत ही कामांची एक वेगळी यादी पाहिजे. अगदी छोटी छोटी असतील की मुलाच्या शाळेची फी भरायची, ते भले ते मोबाईलवरनं ट्रान्सफर करणार असो आपण, ते पण ते आपल्याला माहिती पाहिजे की त्याच्या ॲक्टिव्हिटीची फी आज जाणं गरजेचं आहे किंवा दोन दिवसांना जाणं गरजेचं आहे, तर त्याचा रिमाइंडर आपल्याकडे पाहिजे. इन्शुरन्सचा ई एम आय आपला समजा असतो तो आपल्याला भरावा लागतो, घरचा ई एम आय किंवा बाकी जे असतं ते ऑटोमधनं जातं. काही ई एम आय असे असतात, काही खर्च असे असतात जे त्या त्यावेळी भरावे लागतात. गाडी सर्व्हिसिंग करायला द्यायची असते, त्याची वेळ, त्याचं वार आपल्याकडे माहीत पाहिजे, ते आपल्याकडे रिमाइंडर पाहिजे. यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्यायचा, फोनवर रिमाइंडर लावून हे सगळे रिमाइंडर आपल्याकडे सेट पाहिजेत, अमुक दिवशी अमुक काम करायचे. अगदी असंही त्यात एक काम असू शकतं की आपले आई वडील असतील त्यांना कुठे दवाखान्यात घेऊन जायचं असेल, अपॉइंटमेंट असेल, ह्या कामांची लिस्ट पण करायला पाहिजे. होतं असं ऑफिस आपण टू do लिस्टमध्ये बऱ्याचदा ऑफिसची कामं टाकतो आणि ही कामं विसरतो. याच्यातनं मग ती कामं पॉपअप झाली की तुम्ही म्हणता अरे यार आत्ता कुठं आता मी करत बसू हे, तर हे आहे आपलंच काम, त्यामुळे आपल्याला ते लिहिलेलं असलं पाहिजे. आपल्या कुटुंबाला आपल्याला प्राधान्य द्यायला पाहिजे, जे बरेच जण देत नाहीत. ती गरजेची गोष्ट असते आणि ती करावंच लागतं. याच्या व्यतिरिक्त अशीही कामं असतात जी आपल्याला वैयक्तिक आयुष्यात आनंद देतात, त्या कामांचं पण आपण नियोजन करायला पाहिजे. म्हणून ते टू do लिस्टमध्ये त्या पद्धतीच्या कामांचा वेगळा सेक्शन पाहिजे. गिटार वाजवायची प्रॅक्टिस पाहिजे, मला स्केचिंग करायचंय, मी फ्लूट वाजवतो, मी नुसतं वॉकिंग करणार आहे, तर जो काय आनंद आपल्याला ज्या कामातनं मिळतो त्या कामांची साठी एक वेळ वेगळा टू do लिस्टमध्ये आपण ठेवून द्यायला पाहिजे. आता या लिस्टमध्ये काय नको, तर जी कामं खरंच गरजेची आहेत ती सोडून बाकी फापट पसारा काहीही लिहायची गरज नाही. छोट्या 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 गोष्टी काही लिहायची गरज नाही. जी कामं पाच मिनिटात संपतात अशा कामांची लिस्टही नाही केली तरी चालेल. एक ईमेलला समजा okay thank you I will revert to it हे लिहायचं असेल तर ही टू do लिस्टमध्ये यायलाच नाही पाहिजे. ते आली ईमेल की त्याला रिप्लाय करून thank you I will get back to you, एक मेसेज आला त्याला रिप्लाय करणं, अजिबात गरज नाही टू do लिस्टमध्ये ही छोटी छोटी कामं यायची. येताना दूध आणायचं हे काम टू do लिस्टमध्ये यायची गरज नाही ना, ते आपल्याला रिमाइंडर असला तरी पुरतो. तर ती कामं आपल्या टू do लिस्टमध्ये कशाला लिस्ट वाढवायची आपल्याला, अजिबात नको. आपल्याला मिनिमम ठेवायची आहे लिस्ट आणि ही कामं करून टाकायची आहेत, संपवून टाकायची आहेत. Just get away with that. की डायरेक्टली जुनी पानं फाडून टाकायची तर हे टू do लिस्टमध्ये लिहायची गरज नाही, ती फाडून टाकायची, त्या त्यावेळी ती कामं संपवून टाकायची. त्यामुळे ती कामं नको आहेत. त्यानंतर ज्या कामांनी तुमचा कामातला फोकस कमी होऊ शकतो ही अशी टू do लिस्टमध्ये नको. फॉर एक्झाम्पल दुपारी म्हणजे समजा कामाच्या वेळात दुपारी काहीतरी ग्रुपमधलं काहीतरी चेक करायचं असेल जे आपल्या ग्रुप ऑफिसशी संबंध कामाशी संबंधित नाहीये, तर तो डिस्ट्रॅक्टिव्ह आहे, ते उगाच ते डिस्ट्रॅक्शन आहे, त्यामुळे ते नको. बरं, हे करत असताना एक ॲडिशनल टिप, सगळी नोटिफिकेशन्स ऑफ करा. व्हॉट्सॲप बिट्सॲपची सगळी नोटिफिकेशन ऑफ करा, कारण या आपल्या कामाच्या मध्ये ते खूप डिस्टर्ब करतात. टू do लिस्टची नोटिफिकेशन्स पाहिजे, याची नको. जी कामं आपल्याला रोजची आहेत, जी करायचीच आहेत, जेवणं, झोपणं, त्याच्यानंतर व्यायाम, आंघोळ, हे करायचंय, हे करायचंय तर हे करायचंय, याला काही पर्याय आहे का? नाहीये. मग हे लिहायची गरज नाही की मला व्यायामाला सात वाजता जायचंय, तर नाही, मला सात वाजता जायचंच आहे, मला माहिती आहे. माझ्या टू do लिस्टमध्ये तेवढ्याच वेळासाठीची कामं पाहिजेत जो वेळ हे सगळी कामं सोडून उरलेला असेल. म्हणजे सात तासाची झोप माझी असणार आहे, म्हणजे सतरा तास राहिले माझ्याकडं, एक तास दोन्ही वेळची जेवणं मिळून असेल, सोळा तास राहिले, आंघोळ आणि इतर कामं आटपायला मला एक तास लागत असेल, पंधरा तास राहिले, व्यायामासाठी माझा एक तास जातो, चौदा तास राहिले, माझं आवडीची गोष्ट शिकायला माझ्याकडं अर्धा तास असतो. साडेतेरा तासाचं नियोजन मला करायचं आहे उदाहरणार्थ, मोठा मोठा थोडंफार यातले कमी जास्त प्रायोरिटीनुसार होऊ शकतं. मग ती तेवढीच कामं पाहिजेत, त्या आठ तासाचीच कामं पाहिजेत, दोन तीन तास बफरला पाहिजेत, कारण एकमेकावर परत कामं आपटतात, पुढं मागं होतात, वेळ लागतो. त्यासाठी आपल्याला त्या तेवढीच कामं पाहिजेत, जी कामं रोजची आहेत ती लिहायची गरज नाही. जे काम आपण कधीच पूर्ण करू शकणार नाही अशी कामं लिहायची गरज नाही. अशी असतात ना काही काही कामं, म्हणजे प्रामाणिकपणे स्वतःला विचारायचं, खरंच करणार आहे का मी हे? मी मला ना कम्प्युटर हार्डवेअर शिकायचंय, खरंच शिकणार आहे ऑनेस्टली? नसेल तर रोज ते लिहून त्याचं प्रेशर नको घ्यायला. समजा आठ कामं आहेत, आठ कामामधली सहा कामं अशी आहेत की जी आपण करणारच नाहीये, तर ते असं नको की ती सहा कामं, कारण ती रोज बॅकलॉग पडणार सहा कामांचा, आपण करणार नाही, कधीच करणार नाही, आपल्याला माहिती आहे. तर मग कशाला उगाच लिहित बसायचं?
ते नकोच ना लिहायला. जेव्हा आपल्याला अशी इच्छा असते करायचंय आणि तेव्हा आपल्याला ॲक्च्युअल परिस्थिती निर्माण झाल्यावर करायचं असेल तर ठीक आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल यातलं असं काम आहे की मला हिमालयात ट्रेकिंगला जायचंय, आत्ता करणार आहे, लगेच करणार आहे, तर टू do लिस्टमध्ये नको. ते तुमच्या गोलसाठी तुम्ही तुमच्या डेस्क समोर, कामाच्या ठिकाणी किंवा तुमची घरातली जिथं जागा असेल बसाय तिथं लिहिलं तर ठीक आहे, इथं कशाला लिहायचं ते. जे काम दुसरा करणार आहे कोणीतरी ते काम आपल्या लिस्टमध्ये असायची गरज नाही. म्हणजे भले आपण ते काम करवून घेणारे नाही आहे त्याच्याकडनं, पण ते दुसरा करणारे म्हणून अवलंबून आहे आपल्यावर, काही गरज नाही, ते दुसऱ्यालाच करायचंय. फक्त आपण फॉलोअप घ्यायचं काम करायचं, फॉलोअपमध्ये लिहू शकतो आपण ते काम करायचंय म्हणून. आपल्या ध्येयाच्या जी कामं जवळ नेत नाहीत आपल्याला, ती कामं आपल्याला आपल्या लिस्टमध्ये नकोत. आपलं प्रत्येक काम थोड्याफार फरकानं आपल्या ध्येयाच्या जवळ घेऊन जाणारं पाहिजे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आणि त्यानुसारच आपलं सगळं हे जे करायचे कामं ती करायची, त्याची आखणी तशी करायची. त्यामुळे टू do list करताना प्रिसाईज जेवढी राहील टू do list ती प्रिसाईज ठेवायची, त्यामध्ये तेवढीच कामं करायची जी आपण करू शकतो. उगाच फापट पसारा नकोय. जी कामं आपल्याला पाच पाच मिनिटात संपणार आहेत ती कामं आपल्या टू do लिस्टमध्ये असायची गरज नाही. जी कामं आपल्या मॅन्डेटरी आहेत ती कामं आपल्याला करायलाच लागणार आहेत, जी आपल्या आयुष्याचा भाग आहेत, त्या कामाचंही त्या टू do लिस्टमध्ये काही काम नाही. टू do लिस्टशी संबंधित काही ॲप्स आहेत, जी ॲप्स आपण वापरली तर आपलं काम बरंचसं हलकं होऊ शकतो. टुडुइस्ट आहे, टुडुइस्टमध्ये करू शकतो. ॲपलचं रिमाइंडर आहे, रिमाइंडरमध्ये टू do list लावता येते. ॲपलच्या म्हणजे कुठल्याही फोनच्या किंवा कुठल्याही कम्प्युटरच्या कॅलेंडरमध्ये आपण टू do list तयार करू शकतो. गुगलचं कीप म्हणून एक फ्री टूल आहे ज्याच्यामध्ये आपण ती करू शकतो. अशी खूप आहेत. ॲमेझॉनवर अशी काही प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत की जी फिजिकल प्रॉडक्ट्स आहेत, म्हणजे जी प्रिंटेड प्रॉडक्ट्स आहेत, diary, to do list, planners, त्याचा वापर करू शकतो. त्यातल्या काही यांची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यामुळे प्लीज ती लिस्ट चेक करा आणि त्यानुसार तुम्ही ती प्रोक्युअर करून त्याचा वापर करून टू do list जास्तीत जास्त प्रिसाईज आणि अशी बनवा की जी आपण रेग्युलर बेसिसवर फॉलो करू शकतो, त्यातली कामं पूर्ण करू शकतो आणि वेळेचं उत्तम नियोजन करू शकतो. All the best for that.